जिंदगी. ए सागर,
ओ.
कुठे गेला गेला चालला इकडे अंधारात?
तुला झालं मग तो काय करू राहिला इथं?
काय करतो, फोन ले रेंज राहत नाही, इथं आलो.
अरे इकडे हिंडायला नाही रे, रिकाम काम आहे, भूत जरा मोबाईल रे.
राहते बस तू.
मग.
आणि इथं
बाबा काय हिंडायला नको रातचं बे रातचं. काय रिकाम काम आहे इथे सगळे.
रे शर्ट गिर्ट ढवळं फट्ट.
हा मग काय विषय का आपला? मग काय मग लग्न गिग्न करतो की नाही आमदा?
ते लग्नात जाऊ दे रे. तो काय तो काय चालू बाकी?
हो हा. मग बाकी बरं आहे बा आता हे इकडे जात होतो बाहेर ढोरावाळाले.
हो का?
हा.
नाही बा, आपलं तर राहील काय बाबा ढोर गिरण बकऱ्या आपल्याकडे.
हो का? हा, कधी करतो मग लग्न? हा.
मी करून लग्न रे, मग शाळेत चालू आता.
हो का? शाळेत चालू कितीला आहे शाळेत आता?
हा. काही नाही, फायनल व्हायले पेपर तर पेपराला जात असतो नुसता.
फायनल बरं, किती चालू पेपर? हा.
Final final.
म्हणजे काय असतं ते आता?
15वी.
15वी.
हा.
मॅट्रिक पास आहे ना?
बरं, हाव हाव, घरी चालला का?
हा.
घरी जायचं का?
हा, जायचं होतं पण मग ते झालं विचार लग्न गिग्न कधी करतो म्हणलं आमदा.
येईल बी काय माया लग्नाचं पडा करणार.
काही वातावरण टाईट वाटत नाही तो लग्नाचं आहे ना.
हा, करतो लग्न मी आता. ऐक पोरगी तुझ्याकडं.
हा.
लग्न करतो मला, ऐक पोरगी तुझ्याकडं. काळा चावडं थोबाड आहे, काळा चावडं थोबाड आहे मग.
माझ्याकडं कुठून पोरगी? हा.
अर्धा एक अर्धा का एक एकर वावर माझ्याकडं. ऐक पोरगी पाय ना कोणाकडे असेल तर करतो, आता करतो लग्न.
पोरगी भेटते आपण अनाथ आश्रमचे आणू उचलून. काय कोणाच्या पायाच वाडाचे का?
पाय ना मग.
चालू उद्याच जाऊ तिकडं. ते आहे ना काहीतरी ते काय कोणतं गाव आहे त्याच्या डोंगरात आहे कोणतं तरी गाव. हा आहे पोरगी आहे.
हाव हाव, गाल तुमच्या बरोबर एकदा मी ती ती मुडकी पोरगी दाखवतो, ती लंगडी लंगडीला काय मी अंगावर हातात घेऊन का कडेवर घेऊन हिंडुकतील मी.
हा. का? आणि मग काय होतं?
ए माझ्या घेतो राहतो मग तुला माहिती पोरी भेटून नाही मला तर लगे माय उडवतो.
अरे रे भाऊ.
अरे माणूस तू.
हा जा मग.
ते काय तिकडं?
म्या म्हणलं तिथं भूत राहते.
ते बरं एकदा.
काय आहे?
तिथं म्हणला कोणतं ढवळं दिसलं कोण अरे. हा ह्या तिथं पाहिजे तिथे का ते दिसलं. काहीतरी असं वाटलं का मग काय आहे?
हा काहीतरी असं वाटलं मला आता आपल्याला असं पाठीने केल्या म्हणे.
खरं पुतळा ते कर इकडं.
भाऊ माझ्याकडे डायरेक्ट काठी आली म्हणलं तर मी.
अय, थांबा ना, थांबा ना, बसा ना वाट्यावर, आम्हाला झोपती नाही ना कोणी. अरे बसा बसा. अरे थांबा रे, तुम्ही थांबा जरा, आम्हाला सोबती नाही दोघं जण आले वाट्यावर, तुम्ही थांबा.
उतर रे, तुला पळता येत नाही का रे तुले? आणि काय दिसलं तुले?
होतं काहीतरी होतं ढवळ्या शर्टावर होतं काहीतरी.
हा डोळा शाळा होतं काही सांगत.
तुला आवाज नाही आला का?
मला काय मला नाही आवाज आला.
तू बी तर घाबरला मग, मला सांगू नाही आवडत, तू नाही घाबरला का?
हा मी नाही घाबरलो, मा बोखंडी बसला आणि पळत पळत तर कुठं काय होतं?
तू बी घाबरला मग सांगू राहिलं होतं.
अहो मी नाही घाबरलो. पळा का तर घाबरलो मी?
घाबरला ना तू? सांग बरं तू.
किती लँड करू बाय, खरं बोल बरं. हा लँड करू बाय, मी घाबरलो का? मी नाही घाबरत. गाडा लँड का शपथ. हा ते लँड का शपथ घाबरतो मी. अरे.
घाबरलो मी मग पळत आणि तो आता असं.
हा मला समजले नाही. अरे सागर दादा पण कोणा सांगू नको, मी भीतो म्हणून ना. मला वाटते भीती एवढी तेवढी सांगू नको आले.
हा बरं झालं आता आता आपल्या दोघात राहते, मला बी थोडीफार वाटते.
थोडीशी करली तुले तुला ते आवाज आले की नाही?
हा मग जास्त वाटलं काय ते
ते मा म्हणणे का थांबा रे थांबा रे वाट्याजवळ आलो या रे असं म्हणे. तू ऐकलं नाही तू?
नाही बाबा, मी नाही ऐकलं.
तू ऐकलं नाही?
नाही.
मग ते डबल आला मग काहीतरी तेव्हा ते ते पाय ते पाय ते तेव्हा ते पुढे पुढे येऊन ते पाय ते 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 पाय, इकडे इकडे तू इकडे ये बाय.
ओ बोतू काही चाटा मार बरं, मला पहिले अंगाला काटा येऊ राहिला कुठे? ओ बापरे, कुठे?
थांब थांब, ते काय पहिलं पहिलं पाय.
हा कुठे?
तू मला बेकार म्हणतो ना, मला बेकार म्हणतो ना.
हा हा भीत नाही मी कुठे?
तू पळतो कोण मग?
नाही दाखव ना कुठे कुठे
तू पळून जाऊ मग सोडू ना.
कुठे कुठे?
या बाय ऐक हो, या बाय मी सांगतो रे.
हा
या बाय ते पालक ते ते तू पळ पळ पळून मग हात नको धरू, हात धरेल राहू देऊ.
कुठे कुठे रे? नाही ना, नाही ना, मी पळत पळत नाही ना मी कुठे?
ते बाय ते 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 खाली पाय ते पायावर करूला ते पाय तंगडीवर केली केली की नाही?
हा
तंगडीवर केली ना तू अंगाच्या काठी नको ते बाय तू तंगडीवर करू ते ते पाय ते काय दिसू नाही का तुला?
नाही ना रे मला
ते पाय ते पाय ते पाय ते पुढे पुढे उराल दिसू नाही तुला?
नाही ना भाऊ, नाही ना कुठे?
बरोबर आहे. मग मित्र सांगितलं राता नाही तुले, राता नाही तुले.
हा
मग काय घंटा दिसत का तुले? ते काय दिवरा इकडे इकडे.
अरे मग मला रात आंधळ तर तुला दिसतं, मग काय सांभराली काय रे पळना. बापा.
भूत पाय तिकडे भूत.
तिथे
त्या तिथं का ते दोन पोरं मरेल तिथं का?
कुठं मरेल पोरं?
कुठं म्हणे बरं
त्या वाट्याजवळ.
शर्ट असं वाटलं, शर्ट असं
काय मला माहिती.
ओ भाऊ,
तुला काय माहिती काय?
हा
तुम्ही तिथे बसले होते का त्या वाट्याजवळ?
एक मिनिट, एक मिनिट, हा एक मिनिट. अरे काय म्हणतो तुला सांगून काय फायदा मग तुला जर आता अंधारी काम तिकडे काय मला सांगा तुम्ही राजा, काय म्हणतो ते?
हा पण ऐकू येत म्हणजे.
मी का तो तुम्ही त्या वाट्यावर बसले होते काय?
हा
ते दोन पोरं.
हा तिथे वाट्यावर गेलतो भाऊ.
हा हा
ओ बापा, तिथं दोन पोरं मरेल ना ते.
खायला
काय म्हणतो?
पाय तिथे मी म्हणलं तुला भूत आहे, तुला दिसत नाही. राता अंधार आहे, रातच्या दिसत नाही तुला काहीच.
नाही ना बरं.
मग तुम्ही दोघ गेलते काय तिथं?
हाव ना यार, मग चटणी भाऊ एक ढवळ्या शर्टावलं होतं आणि एक ढवळ्या शर्टावलं होतं.
हा
ते असं असं पायकरीवर हो, पण असं चालत आलं येईल मी दाखवते दिसलंच नाही. येईल कसं दिसलं नाही का ते?
त्या तिथं ना त्या वाट्यावर ना.
नाही भाऊ.
हा
हा हा त्यावर त्यावर
अरे बाबो, येडे झाले का रे बापा तुम्ही?
बरं
तिथे ते दोन पोरं मरेल ना.
जाऊ दे, आम्ही जातो आता घरी जातो, कोणाला सांगू नका हो.
काय घर हो.
बर बर हाव हा बर बर.
हा
कशी वाटवले रे,
<laughs> काय नाही गेले आपल्या जागेवर येऊन बसत होते. तेरी मेरी दोस्ती तेरा मेरा प्यार.
दोस्ती तेरा मेरा यार. कोण तिथं कोण आहे का आपल्या ठिकाणावर?
कोण बसलं रे आज?
आवडतो लग्न
पोरे गण भेटते आपण अनाथ आश्रम ते आणून उचलून काय कोणाच्या पायात वाडायचे.
आज बी बसलेत का? त्याला जरा धावणं पडतं का मागच्या जोडीवानी?
तेव्हा जण धप्पा दाखवणं पडतं याला जरा.
नाही, त्याला माहित नाही या जागेचा तडाखा इथं सगळे भूत गीत राहते, त्याला माहित नाही ना.
ताडा का ते दोघ जण कसे काय पडते आपण
हा पाहता काही गोट आहे का?
त्याला दाखवणं पडतं, मोकार काम दाखवणं पडतं आपलं जरा त्याने.
हा आपण मोकार म्हणजे डेंजर आहे.
तू वर लटक, मी या टेंगीत लटकतो.
हा तसं करू चाल.
चल त्याला एक घेऊन देऊ.
<laughs> मग आज आता याच्या पुढे आले ना एखादा डबल असंच करून द्यायला मी, असं जमत द्यायला मी.
मस्त दाखवलं धप्पा.
हा आपण लय हुशार आहे.
बापू, ले वाचलो रे बाबा आज.
हो अरे बापा.
मामा बुट बी गेला. मला तरी वाटलं होतं बरं की ते शर्ट पाहिलं मी, ते भूतावानीच वाटलं मला, पण ते बसकन बापू हे काहीच फाटलं मग ले वा.
हा अरे बापा ना मग. अरे बाप, अरे बाबा मला दिसत नाही पण मी तो.
अरे तो आंधळ्या मला माहित असतो, तो आंधळा आहे ना, तुम्ही भूत दाखवत नसतो बसलो मी.
बापरे. अरे पण त्यामुळे मी बी किती घाबरलो बाबा. हे बाय मोकळा डायरेक्ट फाटाले आज.
म्हणजे ते बी दिसलं तुला, ते भूत दिसलंच नाही का?
नाही ना.
कोणतंच नाही मला. मग तू घाबरला कोण?
हा हा त्यामुळं ना अरे बापू,
मी बी असे त्या येड्याच्या मांग पडलो म्हणजे तू दर्शक बी म्हणजे कोणी दिसलं नाही.
नाही भाऊ, मला फक्त आवाज ऐकला होता मी दरसा.
तू नसता आला ना मी लवकर घरी चालल्या गेलो असतो, वटेरी बसलो असतो.
हाव रे भाऊ, हाव मस्त आहे तो.
हा
मग
म्हणजे मग मस्त आहे, तुला दिसलं नाही ते भूत आणि मग मस्त आहे मग
हा मग एकला पळून गेला असता का?
ते भूत दर्शक दिसलं नाही.
नाही ना भाऊ.
मग इथला कोण फाटल्या करी तू?
अरे भाऊ म्हणजे ऐकायला आलं पण मी तो घाबरला म्हणून मग मी बी घाबरलो डायरेक्ट.
मग बूट बी गेला, बूट गेला मा तिकडच.
हा अरे मग जाऊ दे इथं, मग काळीच फाटलं त्या बुटाला काय धरून टाकतो.
तुले भूत दिसलं नाही आणि मग तो काय फाटला कस काय?
नाही आवाज ऐकला आणि तो घाबरला ना, मग मी बी घाबरलो ना मग.
एवढा मोठं शरीर तो काही काका कामीच आहे
हो अरे बाबा शहराला काय करतो, भूत म्हणजे भूतले बेकार काम राहत.
बापू. जाऊ दे रे बाबा, पण खरं तिला त्या वाडावर काही ना काही राहतच हा त्या वाट्यावर.
अरे बाप, अरे भाऊ जुने लोक बी सांगते ते ऑर्डर असं काहीतरी लटकड असतं म्हणते काहीतरी.
हो राजा आता आता काही भ्यास काम नाही, आता देवाचं मंदिर गिंदिर आता ते जाऊन दर्शन घेऊ बापू.
हा हा महादेवाचं दर्शन घे दर्शन आता बाबा.
शांती देवाजवळ बसू इथं. हाव अवघड काम आहे बाबा. बरं देवाजवळ इथं देवाजवळ आलो तर बरं वाटरलो.
रे अरे बूट काढ हं. तो एक तर बूट फरारच का जाऊ दे मी काल.
हाव
अरे भोले बाबा, भोले बाबा मला साखर खाऊ दे पहिले दर्शक.
देवा देवाचा वाचलं रे बाबा, मला बरं केलं रे बाबा. या आंधळ्या नांदी लागलो रे बाबा मी तुला त्यामुळे वाचलं देवा बघतो मी, पण डबल त्या वाट्यावर जाणार आणि देवा खरं मी.
अरे बापू, अरे बाप भोले बाबा चुकलं रे बापा, हे काय दिसत नाही पण मग याच्यामुळे नाकात आलो बापा मी.
हाव म्हणजे मी बोलतो का तुले?
अरे मग आलो मी त्यामुळं.
मी बोलतो तुले?
मग
मी का बोलतो तुला?
मग तू म्हणे आपल्या वाट्यावर बसायचं म्हणे आपल्याला.
मी घरी चालले जाईन बरं, म्हणजे घरी जाणार माझ्या मला.
हा हा मग जा ना भाई.
तू येत नाही का?
हा हा मग मला दिसत नाही काय?
मला भीती वाटते, तू बी चाल माझ्या संग. तू आला कसा मग तू?
हा मी तुला संग असा रातचा तुला संग
हा मी वाट्यावर बसायला आलो, तू माझ्या संग आला कसा मग? तू दिसत नाही रातचं, मग तू आला कसा इथं लोक?
मग ताव दिसताना चालताना रोडला
माझ्या डोक्यात दगड टाक्या का आणून दगड दिसतो, दगड दिसतो का तुले?
थांब मग दर्शक. हा
दगड दिसतो का? पुढी दे रे बाबा, पुढी तू चाल रे बाबा चाल, मी नेतो तुला चाल.
हा रे भाऊ चाललो रे भाऊ मायलं.
मने मने मा एक बूट राहील, ते बूट घालते मग एक पायला, नाही तर रिकाम आहे.
हाव
एकच बूट राहिला मग, एक एका पायात काटे घुसत्यात.
त्यामुळे मला गेलं घाबरून तर बरं झालं भोले बाबा भेटले म्हणून दर्शन घेतलं मी आता.
देवामुळे वाचला अबू, देवाचा शुक्रमान तू पाया पडला का?
हाव मग पलटो ना, पलटो ना, पलटो ना बाबा, पलटो ना मायला
पाया पाया पड पड पाया पड पड पाया जाय पण एवढं मोठं शरीर वागवलं पडशील तिकडे जाशील कुठं? पड पाया पड पड तरी जायल पण चाल.
पाय पडतो बाबा. आता बरं वाटलं भाऊ म्हणजे.
हा तुला तर बरं वाटतं, चाल पटकन. डबल काही आलं तर देवी म्हणाय आता काही होत नाही. लागलं का काही?
आणि आ नाही म्हणजे होत काही.
लागलं पाय कमरले? हा शरीर चांगलं असं असं शरीर बनवलं गोड्यावानी आणि भित्री गाडी तुई.
हा हा मग द्यावं लागतं रे बाबा, चालतो घरी.
हा चाल.
हो अरे काय मग न्यायला माझ्या.
हा तिथं चालला तो जायल पण.
हा.
ए बाबा, अरे व्हिडिओ लाईक कर ना आणि सबस्क्राईब बी कर चॅनल ले आणि घंटा बी दाबून ठेव आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांग ना.